Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. कढी बनवली आत्यांनी इथं. आता मी भात लावते आणि किचन ओटा आवरून घेते. मग खूप पसारा झाला आहे किचन ओट्यावर, आता आवरून घेते पहिले. माझं घरातलं सगळं काम आवरलं आहे, स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि आता कपडे धुवायला जाते. आज खूप कपडे, दादांचे कालचे सगळे कपडे. आणि आता इथं दिवे धुत आहे. दीप अमावस्या आहे ना, तर दिव्यांची वगैरे सगळी पूजा करायची असती.
आज दिवे धुवायचे आमुष्या.
मग ते दिवे धुवून घ्यायची सगळी मस्त.
घासायचे मस्त.
हम्म. लिंबू आणि मिठानी घासताय, म्हणजे ते असे चकचक चकचक निघत्या.
हम्म, ते
आणि ह्याच अमावस्याला जे लोक नॉनव्हेज खाता ते पोट भरून नॉनव्हेज खाऊन घेत. परत दोन तीन महिने काही खायला मिळत नाही. मग पुढं श्रावण लागतो, गणपती, नवरात्र, दिवाळी सगळं येतं. त्याच्यामुळं दोन तीन महिने डायरेक्ट स्टॉप असतो. काय ज्यांना खायचं ते खातच, पण मग बरेच लोक श्रावण पाळतात. त्याच्यामुळं ह्या अमावस्येपर्यंत काय जे खायचं तेवढं खाऊन घेत असते. बघा आत्यांनी मस्त पूजा मांडली इथं. दिवा, समई, परत अगरबत्तीचं स्टँड, तांब्या, ताट, देवाचं सगळं काही मस्त घासून त्याची पूजा वगैरे करून त्याला नैवेद्य दाखवलाय.
पुष्पाला.
जेवण वगैरे झालंय, मस्त सगळं आवरलंय आणि आता जाते थोडासा आराम करते, ब्लॉग वगैरे एडिट करते. आणि आज सारखं पावसाचं वातावरण होतंय, थोडं थोडा पाऊस येतोय. इतके कपडे धुतले आज, नेमकी दादांचे कपडे होते आज भरपूर, तिकडं जाऊन आले मग कपडे होते ना, तर आज जास्त कपडे, तर आज सारखं आभाळ येते आणि पाऊस येतोय. मग अशी थोडीशी पूर आली पण लगेच कपडे काढून न्यावं लागले. आणि आता मस्त आभाळ नाही, काही नाही, काही नाही, पण परत वाळू घातले तर परत येईल, त्याच्यामुळं आहे तसेच ठेवायचे.
काय म्हणते?
आपलं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज?
हे काय प्रश्न आहे?
सांगा तुम्ही, लोकांना प्रश्न पडतोय.
Arrange marriage, arrange marriage.
म्हणजे एक कमेंट होती की तुमची स्टोरी सांगा, छान कपल आहे तुमची, काय स्टोरी सांगा.
हो,
म्हणजे स्टोरी म्हणजे की हेच असेल ना, अरेंज मॅरेज किंवा लव्ह मॅरेज.
लग्नानंतरची पण स्टोरी असू शकते.
<laughs>
स्पेसिफिक विचारा, स्टोरी काय पाहिजे.
लग्नानंतरची काय स्टोरी अशी
लग्नानंतर काय? हा विचार करावा लागेल.
<laughs>
अरेंज मॅरेज, अरेंज मॅरेज. श्रुती मला ओळखीत होती, मी श्रुतीला नव्हतं ओळखीत.
वाटतं का?
नाही, खरंच नव्हतं, पाहिलंच नव्हतं.
पाहिलेलं बी नव्हतं.
तुझ्या घराशेजारीच माझी मावशी राहत होती.
हम्म, माझ्या आंटी त्या.
त्यांच्या घरी मी त्यांच्या घरी मी किती वेळेस आलेलो आहे, पण तुला पाहिलेलं नव्हतं.
कालच्या व्लॉगमध्ये जे बाळ होतं ना, मी म्हटले की माझ्या बहिणीचं, ती यांची मावस बहीण आहे आणि माझी चुलत बहीण आहे. तर ते तिचं एक होतं ते मुलगा, तर हे बघायला आले होते त्याला. तेव्हा तेव्हा पण मी तिथंच होते, म्हणजे मी घरीच होते, सुट्टीच होती मला, पण तरी मला माहीत नाही की हे इथं आलेली. मी यांना ओळखीत होते व्लॉग्समुळे, हे मला माहीत होते, पण मग असं यांनी मला कधी पाहिलेलं नव्हतं, मी पाहिलेलं होतं यांना व्लॉग्समध्येच, खरं रिअलमध्ये कधी पाहिलेलं नव्हतं. आणि दिदींची मेहंदी काढली होती. काहींना असं पण वाटलं असेल का मी मेहंदी काढली म्हणजे आमचं काही ओळख होती की काय, पण असं काही नाही. मेहंदी काढली ती मी ॲज अ फ्रेंड म्हणून असं ओळ ओळखीच्या होत्या माझ्या चुलतीमुळं, माझ्या ओळखीच्या होत्या, त्याच्यामुळं मी त्यांची मेहंदी काढली, म्हणजे माहीत होतं. आणि आम्ही शाळेत असं म्युच्युअल फ्रेंड होतो माझ्या काही, म्हणजे आम्ही एका शाळेत नव्हतो, त्या दुसऱ्या शाळेत होत्या, पण असे कॉम्पिटिशन वगैरे असल्यावर एकत्र एका शाळेत यायचो ना, त्याच्यामुळे असं पाहिलेलं होतं, जास्त बोलणं वगैरे पण नव्हतं, त्याच्यामुळे अशी थोडीशी ओळख होती. तर तेव्हा मी त्यांची मेहंदी काढली होती. तर इकडं माझी काही ओळख नव्हती, काही काहींना वाटत असं ना ओळख होती की काय, असं काही नाही, ते सगळं अचानक जमलेलं आहे, असं काही नाही की आमचं काही ओळख होती वगैरे. हां, असं मम्मी पप्पांची यांची असेल ओळख पहिली, पण असं काही नाही की आमची काही ओळख होती. आत्या माहीत होते मला, कारण माझी बहीण आहे ना, मग तिच्याकडून ऐकलेलं होतं मावशी वगैरे, आणि तिच्या लग्नाला पण आत्या घरी आल्या होत्या, तिच्या घरी आल्या आलेल्या होत्या आठ एक दिवस, तेव्हा आमच्या घरी पण आल्या होत्या आत्या. मग मला माहीत नव्हतं का अजून एक मुलगा आहे, मला वाटायचं की एकच मुलगा आहे त्यांना, आणि त्या मुलासोबत माझं लग्न झालं. काय स्टोरी होती ना. तर अशीच आमची स्टोरी, ही काही खूप मोठी स्टोरी नाही, वेगळी. आणि आमचं अरेंज मॅरेज आहे, ज्यांनी कमेंट केली आहे त्यांच्यासाठी. चहा वगैरे झाला आहे आमचा, आणि आता आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज आम्हाला बनवायचा आहे मसाले भात, त्याच्यासाठी तर तांदूळ धुवून घेतला आणि बाकीचं मी परत ते कांदा वगैरे. आणि दीदी पाणीपुरीची तयारी करताय, कारण आज पाणीपुरी पण करायची. दादा नव्हते, दोन वेळेस केली आम्ही, तर आज बनवायची.
त्यांच्या वाट्याची ठेवते मी थोडीशी.
हां, इथं दोडक्याची भाजी शिजायला टाकली, कोरडं दोडकं करायचं. हे बघा, ही चटणी टाकली आहे आणि मसाला टाकला आहे ना, जो पाणीपुरी मसाला आहे तो टाकला आहे.
हम्म.
आणि आता त्याच्यात थोडासा गूळ टाकायचा, म्हणजे एकदम टेस्टी लागतं ते पाणी.
गूळ टाकायचा. झालं. पाणी झालं रे.
आणि इथं आम्ही जे हरभरे भिजू घातले होते, जी बटाट्याची चटणी असते ना पाणीपुरी टाकायला, त्याच्यात ते व्हाईट कलरचे वाटाणे टाकून आम्ही हे हरभरे भिजू घातले, म्हणजे ते टाकून मग अजून टेस्टी लागते.
नाही माहिती एवढे पण. हरभरे आहे ना, हरभरे टाकते. हरभरे बरं ते टाकते. ते राहू द्या तुम्हाला.
बघा, मस्त दोडक्याची भाजी झाली, इथं भात पण झालाय. आणि पाणीपुरीसाठी बटाटे आणि काय ते हरभरे शिजायला टाकले. कधीच्या नवत रनिंग चालू आहे आणि कॅमेरा ऑन केल्यावर तर अजून शायनिंग मारायचं काम चालू.
रनिंगचे शूज तर खूपच छान आहे हो तुमचे. हा औ, औ.
लय पळालो.
थकले थकले का?
हा.
तब्बल तळ्यापासून इथपर्यंत पळत आलो.
पाहिलं मी आधी चालत आले आणि तात्याची गाडी पुढे आली, मग पळत आली.
पंचवीस तीस किलोमीटर आहे ना.
हम्म.
सोप्पं आहे का? सोप्पं आहे का?
सोपं आहे का?
सोप्पं आहे.
एकदाच पळलो पण झोपलोच. तळ्यावर कशाला गेले?
पाणी बघायला तळ्यातलं.
हो गो, पाणी पेल ना.
हा, पाणी बघायला तळ्यातलं.
हे बघ यांचे रनिंगचे शूज.
हे शूजच नाही राहिले,
नाही ना, नाही सण राहिले.
नवीन घ्यावं लागतं.
हा, आता रनिंग करायची, नवीन घ्यावं लागेल. एक दिवस घ्यायचे, दुसऱ्या
नाही, रनिंग करण्याचं रनिंग जवळ शूज येत नाही तेव्हा रनिंग करायचं. शूज आले का रनिंग बंद.
दुसऱ्या दिवशीपासून पण शूज नाही का तुम्हाला? देऊ का शूज काढून?
ते काळे असतात ना रनिंग.
ते नाही, ते रनिंगचे नाही.
नाही नाही, ते
कोणते का होईना, हे घातले होते, आता यानं पळत आलं ना.
यांचे घालीत ना, यांचे पा फाटले नाही आपले एखादी ते पाय.
पळणं महत्वाचं आहे. शूज असे न तसे ते नाही कळलं.
जिम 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 जिम. आठ दिवस जिमला गेले, पैसे भरले वर्षाचे, वर्षाचे भरले, तीन महिन्याचे भरले काय माहिती. आणि आठ दिवसात जोपर्यंत तवर ऑर्डर करून दिले सगळ्या गोष्टी, दोन तीन जर्किंग केले, शूज केले, ते हातातले
हम्म. सगळं जिमचं सामान काय असं.
हातातले ग्लोव्ज केले, अजून काही काही केलं होतं काय माहिती. पाच सहा पॅन्ट केल्या, शर्ट केले, टी शर्ट, आणि ते आले जिम बंद.
जिम बंद <laughs> झालं. जिम केल्यासारखी ते आलं म्हणजे है ना. त्यांना डायरेक्ट माणूस बारीक होऊन जातं घातलं तरी.
त्यांना काही करायचं असलं ना असं पहिले शॉपिंग करा.
मोटिवेशन पाहिजे, शॉपिंग.
शॉपिंग झाली का माणसाचं मोटिवेशन गेलं.
गेलं. पाणीपुरी भरणारे कुठे?
जेवायला बसले.
<laughs>
फोडलं तर पाहिजे कशा
पाणीपुरी भरणारी पुढे.
काही नाजूकपणा काही नाहीच नाही.
अह, काही नाहीच असं हे काय.
पाणी किती तेवढं पाणी बसतं बाई.
पण पाणी पिलेलं चालेल ना मग.
तिच्यातच खाली गाळा डायरेक्ट तोडलं ना.
आम्ही चाललोय बर्फीकडं आणि दादांनी बर्फीला वृंदावनवरून हा ड्रेस आणलाय, तर तो पण बर्फीला द्यायचा. चला हो दीदी.
Let's go, चलो.
मामांनी बर्फीला ड्रेस आणलेला आहे, आम्ही घातला. बर्फी लईच क्यूट दिसती.
आ,
ए बर्फी, हा, लई क्यूट दिसती बरं का बर्फी.
हा कलर बी भारी. छान छान आहे.
तिला रिवाल सारखाच कलर आणायचा म्हणजे कलर भेटेल.
हम्म.
भारी दिसतोय तिला गटुळीला.
हा.
दमा
अगं टुळू
बर्फीनी दोन दिवसापासून शी नाही केली, मामाच्या अंगावर करून दिलं.
हे भगवान, मैं मेरे ऊपर
बर्फीनी ड्रेसचं पण स्वागत केलं मामाच.
मी कपडे बदलून.